गरुड झेप अकॅडमीची गगनभरारी, नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीत तीनशे विद्यार्थी यशस्वी, यशवंत विद्यार्थी सत्कार समारंभ थाटात संपन्न.
गरुड झेप अकॅडमीतर्फे नुकत्याच राज्यात झालेल्या पोलीस दलात भरती प्रक्रियेत यशस्वी झालेल्या तीनशे यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी आमदार prashant bamb यांची प्रमुख उपस्थिती होती. गरुड झेप अकॅडमीतर्फे तीनशे यशवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार शुक्रवारी रोजी करण्यात आलाय. नुकत्याच झालेल्या पोलीस भरती प्रक्रियेत गरुड झेप अकॅडमीचे तीनशे विद्यार्थी यशस्वी झाले आहे, त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार prashant bamb, उपजिल्हाधिकारी अरविंद लोखंडे, पॅरामिलिटरी फोर्सच्या रुचिरा जैन, समाजसेविका संगीता मोडक, गरुड झेपचे संस्थापक अध्यक्ष सुरेश सोनवणे, निलेश सोनवणे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सर्व विद्यार्थी आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमात प्रास्ताविक संचालक सुरेश सोनवणे यांनी केलंय. उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. याबरोबरच यात यशस्वी विद्यार्थ्यांनी आपापलं मनोगत व्यक्त केलंय.
प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या जिल्ह्याचे ॲडिशनल कलेक्टर साहेब आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित झालेत. खरंच त्यांच्या मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. आज या सत्कार सोहळ्यानिमित्त आलेले सर्वच माजी विद्यार्थी, त्यांचे आई वडील, विद्यार्थी मित्र, तसेच या विद्यार्थ्यांच्या पायावर पाऊल ठेवून पुढे जाण्याची उमेद, पुढील नवीन झेप घेण्यासाठी तयार असणारे संपूर्ण गरुड झेपमधील आताचे विद्यार्थी हे सर्वच आमच्यासाठी आदरणीय आहेत. त्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी मी या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो. प्रास्ताविक करण्याची मला सांगण्यात आलं. खरं तर मला आजही आठवतं की दोन हजार नऊ साली गरुड झेप अकॅडमीची स्थापना झाली. पहिला कार्यक्रम ज्यावेळेस मी घेतला होता त्यावेळेस मोजून फक्त चार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं. चार विद्यार्थ्यांची शासकीय सेवेमध्ये निवड झाली होती. सत्काराला सर कोणी मान्यवर तर काय, कोणी येण्याची ती वेळच नव्हती. कदाचित मी कोणाकडे गेलो असेल, म्हटलं असेल चला कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचा सत्कार करायचा आहे, तर पहिला प्रश्न यायचा किती विद्यार्थी लागले. त्यानंतर जेव्हा मी सांगायचो चार विद्यार्थी लागलेत, त्यांचा सत्कार करायचा आहे, त्यावेळेस समोरच्या व्यक्तीच्या तोंडावरती हसू यायचं, पण ते न दाखवता मला सांगितलं जात असं की माझ्याकडे काम आहे, वेळ नाही आहे.
माझा परम मित्र ज्याने आयुष्य एका खेड्यामध्ये राहून आपण जी स्वप्न बघतो त्याला साकार करण्याची जिद्द असल्यानंतर भारतामध्ये एकत्रितरित्या म्हणजे आपण जन्म घेतल्यानंतर आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतात त्या इच्छा आकांक्षा एक दोन तीन पूर्ण होऊ शकतात, परंतु काहींच्या महत्वाकांक्षा आणि इच्छा परिपूर्ण होताना सगळ्या बाजूने, म्हणजे मी आयुष्यात आलो, मला माझ्या आयुष्यात उभं राहायचं आहे, मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या समाजाकरता म्हणजे जनतेच्या समाजाकरता काही करायचं आहे, मला देशाकरता काही करायचं आहे, आणि असं सर्व करताना माझ्या हाताने जे काही होईल ती माझ्या राज्याला आणि देशाला अर्पण करून देशाचं नाव उंचावेल असं मी काम करेल. या सगळ्या महत्वाकांक्षा आणि इच्छा एकाच वेळेला भारतामध्ये पूर्ण झालेला कोणी असेल तर तो सुरेश सोनवणे हा माझा परम मित्र आहे आणि आम्हाला सर्व या बाबीचा गर्व आहे. गरुड झेप आपण नावं फार वेगवेगळी ठेवतो, आपण इतकी नावं बघतो वेगवेगळी, पण ती नावाला अनुसरून कामं नसतात. गरुड झेप हे एक नाव असं आहे की खरोखर नावाला साजेस, कारण की गरुड जी झेप घेतो ती झेप आपल्या पूर्ण उभ्या आयुष्यात कुणीही घेऊ शकत नाही आणि अशी गरुड झेप सुरेशनी घेतलेली आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, मी त्याच्यात जाणार नाही. तुम्हाला सर्वांना मित्रांनो माहिती आहे, आज जवळपास अडीचशे मित्र माझ्या बंधू भगिनी या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. देशात, माझ्या राज्यात नव्हे तर देशामध्ये इतकं मोठं सामाजिक काम, सामाजिक काम मी याला का म्हणतो, कारण आता तुम्ही जिथे जाणार तुम्हाला तुमची समाजाला गरज आहे. मनुष्य जातीला आजच्या डेटला जर कुणाची गरज जास्त असेल तर ती संरक्षणाची आहे आणि तुम्ही संरक्षणाची जबाबदारी आज घेऊन जातायत या व्यासपीठावरून, आणि तुम्हाला ते घडवलं, मडवलं, बनवलं त्या गरुड झेप अकॅडमीचे आपण जितकेही स्तुती करू तितकी मित्रांनो कमी आहे. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, फक्त एक बाब सांगेल. आपण आयुष्यामध्ये आपण जर बघितलं, समजा आता पाच हजारची भरती आहे, तिथं पन्नास हजारची लाईन आहे.
माननीय सुनीताताई मोडकजी, तीनशे विद्यार्थी विद्यार्थिनी.
आज मला अत्यंत आनंद होतोय की या ठिकाणी तुमच्या समोर उपस्थित राहून बोलण्याबद्दल. क्रिकेट आपण सगळेजण खेळतो, बरोबर आहे. आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे, पण मॅडम आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा टेस्ट क्रिकेट चालायचं आणि या टेस्ट क्रिकेटमध्ये जर संध्याकाळी चार साडेचारला एखादा प्लेयर जर आऊट झाला तर अशा वेळेस एक दुसरा प्लेयर पाठवायचे, त्याला म्हणायचे नाईट वॉचमन. तो नाईट वॉचमन पुढचा एक दीड तास खेळून काढायचा आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश दुसरे प्लेयर यायचे. तसं आजच्या कार्यक्रमाला माननीय जिल्हाधिकारी स्वामी सर येणार होते, पण माझी नाईट वॉचमन म्हणून निवड झाली आणि ऐनवेळी सोनवणे सरांनी मला फोन केला की तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. मोडक मॅडम माझ्यासोबत आल्या आणि मला तुमच्याशी संवाद करण्याची इथं संधी भेटली. त्याबद्दल मी गरुड झेप अकॅडमी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सर्वप्रथम आभार मानतो. आतापर्यंत प्रातिनिधिक स्वरूपात पाच सत्कार झाले, पाचही सत्कार मुलींचेच होते. फेटा बांधलेल्यापैकी बहुसंख्य मुलीच दिसत आहेत. अरे मुलं कुठे गेले? अच्छा, तिकडे आहेत, ओके. तर ज्यांचा आज सत्कार झाला त्यांचं अभिनंदन आणि ज्यांचा नाही झाला त्यांचं पुढच्या वर्षीसाठी ॲडव्हान्समध्ये अभिनंदन की तुम्हाला पुढच्या वर्षी यापेक्षाही उत्तुंग असं यश या ठिकाणी मिळवायचं आहे. या समारंभाचं वैशिष्ट्य असं की अकॅडमीचं नावच फार खास आहे, गरुड झेप, बरोबर आहे. झेपमध्ये जर एक काना वाढवला तर काय तयार होईल? झोप. आपल्याला झोपायचं आहे का? नाही, आपल्याला जागं राहायचंय आणि आपल्याला ही शर्यत जिंकायची आहे.
की माझी मुलगी शिकली पाहिजे आणि यश आलं पाहिजे तिचं. तर माझी मुलगी खूप शिकली, खूप कष्ट केले, पायी गेली पायी आली. आणि तिला सांगितलं, आई की तू काही लक्ष करू नको, माझी मुलगी खूप लक्ष केली आणि मी खूप तुझं नाव कमवेन आणि तू विचार करू नको, मी एक दोन वर्षात मी पोलीस बनणार. आणि माझ्या लेकीनं इतका अभ्यास केला, इतका अभ्यास केला, रात्र दिवस अभ्यास केला आणि एवढी परिस्थिती गरिबीची असताना माझी मुलगी आज नगर पोलीस झाली. आणि मला इतका अभिमान आहे माझ्या लेकीचा की सर्व मुलींना माय बापाकडे लक्ष देऊन असा अभ्यास करायचा की मायबापाची परिस्थिती खूप गरीब राहते. काय काय मा बापा सगळे काम करू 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 मातीत जातात, पण काही लेकरं लक्ष करत नाही. पण माझं म्हणणं आहे की सगळ्या लेकरांना लेकीना लक्ष करायचं आणि मायबापाचं नाव कमवायचं आणि चांगलं सुशिक्षित व्हायचं आणि अशी वर्दी घालून हात वर करायचा. पण माझ्या मुलींना खूप नाव कमवलं. तुम्ही दोन शब्द सांगू शकते. आणि जय हिंद, जय भारत.
बारावी शिक शिक्षण असताना मी साई हॉस्पिटलमध्ये जॉब करायचे. त्यावेळेला गरुड झेप अकॅडमीची एक ओमनी व्हॅन माझ्या समोरून गेली. त्यावेळेला मला वाटलं की बारावीनंतर आपण काय करू शकतो. सरांना भेटायला गेले, सरांना सांगितलं सर असं असं आहे, मी काय करावं. सरांनी मार्गदर्शन केलं, अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यानंतर खूप त्रासदायक हा माझा प्रवास होता. फिजिकल होत नव्हतं. बेचे पाडे आपण मॅथ म्हणतो ना की कसं गणिताची सुरुवात कशी करायची, सरांनी मार्गदर्शन केलं, तू फक्त टेबल लर्न करून ये, बाकी तुझं मॅथ कसं स्ट्रॉंग करायचं ते मी ठरवेल. सरांनी सांगितल्याप्रमाणे मी अभ्यास करत गेले. निलेश सर ग्राउंडच्या वर्कआउटला ज्या वेळेला पाय दुखायचे ना त्यावेळेला सर म्हणायचे की हे पाय दुखत नाहीये, ते बनतात, ते तुला फिजिकलसाठी फिट करतात, ते तुला धावायचंय. त्यांनी मला ना एक उदाहरण सांगितलं होतं, कविता तुला दोन मुलं आहेत, नोकरी एक भाकरी आहे, तुझ्या सोबत जे धावतात ना त्या भाकरीसाठी पळणारे बाकीचे कुत्रे, तर तू असं इमॅजिन कर की त्या भाकरीला जर का तुझ्या सोबत धावणारे कुत्रे अगोदर पोचले तर ती भाकरी त्या जे धावणारे आहेत त्यांना मिळेल. आणि भूक तुझ्या मुलांना लागलेली आहे तर त्या नोकरीसाठी, त्या भाकरीसाठी, तुझ्या मुलांसाठी तू कसं धावायचं ते ठरव. आणि तो शब्दन शब्द कानामध्ये मी अगदी ठाम केला. त्या इंटेन्शननी मी पळत गेले. आठशे मीटर होतं त्यावेळेला, असं वाटायचं हार्टबीट्स वाढायचे. आठशे मीटरला असं वाटायचं आता पळायचं नाही, थांबायला पाहिजे. खूप काय काय विचार यायचे. पण त्या विचार येत असताना आठवायचं की कविता बारावी पास आहे, जर का तू आज भरती नाही झाली तर तुला डब्बा घेऊन दहा हजार रुपयांनी आठ ते दहा तास कंपनीमध्ये काम करावं लागेल आणि दहा बाय दहाच्या रूममध्ये तुझं आयुष्य काढावं लागेल. हा विचार मनामध्ये सारखा येत होता. सरांचं मार्गदर्शन मनामध्ये वारंवार वारंवार त्यांनी बोललेले शब्द, मोटिवेशनल कोट्स आठवून आठवून प्रॅक्टिस केली. आज सर तुमच्यामुळे मी भरती झाले. माझ्या अंगावरची वर्दीचं जे काही सा-, मान आहे तो तुमचा आहे. सर शेजारीच माझा स्वतःचा एक फ्लॅट आहे, तो फक्त तुमच्यामुळेच.
ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज मी विजयानंद श्रीधर सोनवणे, ठाणे शहर पोलीस दलामध्ये दोन हजार सतरा चालू आहे. प्रत्येक गोष्टीला ही काळ वेळ घडून येते. का येते? कारण की त्यात आपल्याला रुजवावं लागतं आणि ते रुजवण्याचं काम आपलं शिक्षक वर्ग करत असतं. आज सोनवणे सर अख्ख्या महाराष्ट्र भारतात त्यांना कुठेही गेलं तरी त्यांचा विद्यार्थी आवर्जून स्वतः बोलवणार की नाही, माझे सर आज या या ठिकाणी आलेले आहेत. तर एक छोटीशी गोष्ट सांगतो. सगळा शिक्षक वर्ग असतो, कुमार सर, सोनवणे सर. मी दोन हजार सोळाला जॉईन केलं होतं गरुड झेप अकॅडमी. घरची परिस्थिती हालाकीची होती. वडील माझे मातीकाम करायचे आणि आई घरगुती काम करायची, गिरणी होती आमच्या घरी. तर मी Sai sports authority of India, मी खेळाडू आहे, हँडबॉल खेळायचा नॅशनल प्लेअर आहे मी. तर मी हॉस्टेल सोडलं घरच्या परिस्थितीमुळं, कारण की घरी कामाला कोण नव्हतं. पण त्या परिस्थितीत मला मुलांनी सांगितलं, माझं ग्राउंडचं फिजिकल चांगलं होतं, मला मुलांनी सांगितलं, आमच्या एरियातले भरपूर मुलं, आणि मी म्हणजे डिझर्व करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी राहतो मी, त्यामुळे ठिकाणचे भरपूर मुलं आज पोलीस आहेत. पण त्यांनी सांगितलं की दादा तुझं ग्राउंड चांगलं आहे, तू गरुड झेप अकॅडमी जॉईन कर, तुला भरपूर मार्गदर्शन भेटेल. आणि मला तसंच झालं. मी जसं जॉईन झालो, परिस्थिती नव्हती, स-, बोरकर सर होते रिसेप्शनला, कुमार सर होते, गिरे सर होते, त्यानंतर सोनवणे सर ओनली लेक्चर आणि भरपूर मार्गदर्शन केलं त्यांनी. पण सरांनी सांगितलं की ठीक आहे, याचं ॲडमिशन घ्या, याची परिस्थिती नाही. अक्षरशः आज अंगावर वर्दी नाही, पण वर्दीची शपथ घेऊन सांगतो, फक्त हजार रुपयावर ॲडमिशन झालेलं आहे माझं. आणि सरांनी मला भरपूर मार्गदर्शन केलं. सरांनी वेळेची किंमत सांगितली. सोनवणे सरांचं लेक्चर असताना एक मिनटं सुद्धा जर कोणी उशिरा आलं तर कडी लावलेली असायची.
यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांपैकी एका मुलाला आणि एका मुलीला दुचाकी वाहनांचं वाटप करण्यात आलंय. यासाठी सर्व मुलांमधून लकी ड्रॉद्वारे दोघांची निवड मंचावरती करण्यात आली. त्यांना दुचाकी वाहने भेट देण्यात आली आहे. तर सहा मुला मुलींना प्रत्येकी एक हजार रुपये रोख पारितोषिक देखील प्रदान करण्यात आलंय. याबरोबरच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्राध्यापक सुरेश सोनवणे यांचा आत्मचरित्र ग्रंथ, मोमेंटो, मेडल अशा स्वरूपामध्ये बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलंय.
नुकतीच महाराष्ट्र राज्यामध्ये सतरा हजार पोलीस पदाची भरती पार पडलेली आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर तब्बल एकोणावीस लाख इच्छुकांची त्या ठिकाणी यादी आल्या, फॉर्म भरण्यात आले होते. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर जी गरुड झेप संस्था आहे, या गरुड झेप संस्थेमध्ये तब्बल दोनशे ते अडीचशे पोलीस भरतीचे युवक जे आहेत या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहे आणि त्यांनी ती गरुड झेप भरारी सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू, आज त्यांचा सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आतापर्यंत जर या संस्थेने जर पाहिलं आपण तर सहा हजार पेक्षाही अधिक जागा जे पोलीस पदाच्या देण्यात आलेल्या आहेत ते भरती सुद्धा झालेले आहे. आणि आपण जर पाहिलं तर जे उत्तीर्ण झालेले जे शिपाई आहेत त्यांची या ठिकाणी सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. ह्याच काही रणरागिणी ज्या आहेत या ठिकाणी आपण यासोबत बोलणार आहे. काय नाव तुझं?
मयुरी संजय वाघ.
मरी, काय सांगशील, कुठून आलीस तू?
मी संभाजीनगर.
संभाजीनगर. काय बाबा वाटलं पोलीस भरतीच का देवाशी वाटली तुला? इतर जागा असतात.
पोलीस भरती का माझं स्वप्न होतं ते पहिल्यापासून. मी म्हणजे असं वाटत होतं की आई वडिलांसाठी काहीतरी करावं, बस एवढंच सांगेल.
बर, आई वडील काय करताय?
आई वडील शेती करतात.
शेतकरी मुलगी. पण आतापर्यंत असं सांगितलं जातं चूल आणि मुलाचं म्हणजे मुली घरातच राहिली पाहिजे, पण तू कसं स्वप्न सोबत बाळगून तू आज तू भरती झाली का?
हो.
काय वाटतंय तुला सध्याला?
सर, हे असं काही नसतं. हे पहिले होतं सर, हे चूल आणि मुले. आता असं काहीच राहिलेलं नाहीये, कारण आता प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली या समोर जात आहे मुलांपेक्षा.
मुलांपुढे जाते.
हो.
प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांसमोर मुलं पुढे जाता सांगते. तू काय सांगशील, आज तू हे झालीस, तू आलीस कुठनं पहिलं?
मी जळगाव जिल्ह्यातील फत्तेपूर हे माझं गाव.
काय करता आई वडील?
माझे आई वडील दोन्ही शेती करतात.
दोन्ही शेती करतात.
हो.
मग तुला काय वाटलं का पोलीस भरती व्हावं असं वाटलं का? इतरही असतात ना
माझं पोस्ट जी डी एसमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. मी सेंट्रल करणारी होते. मी सेंट्रल सुरुवातीपासून मी सेंट्रलच करायची.
सेंट्रल करणार होती.
माझा पोलीस भरतीला ओपन कॅटेगरी मध्ये असल्यामुळं माझा रिझल्ट गेलेला होता. नाहीतर मी आज पोलीस म्हणजे जळगाव पोलीस असते.
बरं, सगळ्यात जास्त घरामध्ये तू पोलीस झाल्याचा आनंद कोणाला झाला?
सर्वात जास्त सर्वांनाच आनंद झाला, पण याचं जास्त श्रेय माझ्या आजी बाबांना जाते. माझ्या आई वडीलपेक्षा माझ्या आजी बाबा त्यांना जास्त श्रेय देते मी याबद्दल.
आई बाबांना याचं श्रेय तू दे सांगती, तर तुझं काय नाव?
रवीना लोखंडे.
रवीना, मग सांग, का असं वाटलं तुला किंवा आई वडील काय करतात आणि तू आलीस कुठनं?
मी बनशंद्रा गाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
म्हणजे कन्नडून आली, बरोबर आहे.
हो.
म्हणजे मला सांग, काय असं वाटलं की पोलिसच का बनावं असं वाटलं, इतर जागा असं वाटलं तुला?
इतरही जागा वाटलं, पण माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की त्यांना मला वर्दीमध्ये बघायचं होतं.
वर्दीमध्ये बघायचं होतं.
हो.
काय पहिला क्षण काय वडिलाचा की ज्यावेळेस तू वर्दीतनं आली आणि वडिलासमोर गेली, त्यांच्या अन्नावर अन्नाची बातमी गेली, त्यावेळेस त्यांचा चेहऱ्याचा हावभाव कसा होता?
त्यांच्या चेहऱ्यावरचं ते तेज होतं ते मी तुम्हाला नाही सांगू शकत सर, कारण की घरामध्ये म्हणजे माझ्या चेहऱ्यावर सुद्धा नव्हतं इतकं तेज त्यांच्या चेहऱ्यावर होतं, कारण की माझं पोलीस बनण्याचं स्वप्नही त्यांचंच होतं.
जेव्हा आपण समाजात राहतो तेव्हा सामाजिक बांधिलकी जपणं आपलं आद्य कर्तव्य आहे. आज तुम्ही बघितलं दोनशे मुलांनी पोलीसची वर्दी मिळवली आहे, नोकरी मिळवलेली आहे. यामध्येही गरीब घरचे मुलं आहेत, पण असे मुलं की ज्यांना आई वडील नाही, ते अनाथ आहेत, त्यांना सुद्धा शिक्षणाच्या प्रवाहात यावं म्हणून गरुड झेप अकॅडमी तर्फे अकरा विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक घेणार आहोत, ज्या विद्यार्थिनीला त्या ठिकाणी अनाथ आहेत आणि त्यांच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च आम्ही उचलणार आहोत दहावीच्या नंतर नोकरी लागेपर्यंतचा. त्यामुळे कदाचित आमचं ते अहोभाग्य आहे की हे विद्यार्थी आमच्यावरती एवढे प्रेम करतात, त्यांच्या आईवडिलाचं प्रेम आज आपल्याला दोनशे विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभात बघायला मिळालं.
सर, आम्ही बघत होतोय ज्यावेळेस सत्कार सुरू होता पण काही पालक जे होते त्या ठिकाणी ते मनोगत व्यक्त करत होते. तुम्ही एक ठिकाणी सत्कार करत होतात, मात्र पूर्ण लक्ष तुमचं कानाचं लक्ष पूर्ण त्या सत्कार त्या भाषणाकडे होते, पूर्ण त्या पालकांच्या त्या ज्या व्यक्त करते ज्या भावना त्या व्यक्त करत त्यांच्याकडे तुमचं पूर्ण लक्ष सर.
खरं तर आई वडिलाशिवाय या जगामध्ये दुसऱ्या मुलाला काहीच नसतं.
त्या मुलाचं यश पाहून ते आई वडील काय आनंदी होतात, हा अनुभव माझ्यासारखा मला वाटत नाही कोणाला मिळाला असेल. आज हजारो विद्यार्थी आनंद अश्रू घेऊन सत्कार स्वीकारण्यासाठी माझ्या समोर असताना, म्हणजेच मला या गोष्टीचा अभिमान आहे, सार्थ अभिमान, की गरुड झेप अकॅडमीने केलेलं कार्य संपूर्ण स्टाफचं आज फळाला आलं असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं.
सर, अ, मान्यवर येऊन गेले आणि छान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सत्कार समारंभ काही येऊ शकले नाही, काही कारण काही अडचणीस्तव, मात्र सर्वात महत्त्वाचा हाच विषय आहे या ठिकाणी की एवढं सर्व तुम्ही मॅनेजमेंट केलंय आणि त्या पालकांच्या डोळ्यातले अश्रू आणि त्यांच्या भावना, ह्या भावना तुम्ही कशाबद्दल व्यक्त कराल त्या?
खरं तर आई वडील तुम्ही बघतात इथं आलेले पालकांच्या डोळ्यामध्ये आजही आनंदाश्रू आहेत आणि तेच आमच्यासाठी प्रेरणा आहेत आणि पुढील उंच अजून झेप घेण्यासाठी ते प्रेरणा देणार आहेत. मुंबईमध्ये नक्कीच परत दीडशे मुलांचा त्या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस बनून निकाल येईल, त्यावेळेस आपण परत, परत एकदा भेटूया. परत त्या आलेल्या संपूर्ण मान्यवरांचं, त्यानंतर आलेल्या संपूर्ण प्रत्येक जणाचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.